काय दिसती येड्या ती. वर कर, वर कर. अयो, काय डोळे येत. अग.
हो का काय?
का वहिनी, कुठं निघाल्या?
चालले होते बाजाराला.
पिशी बिशी काहीच नाही?
पिशवी नाही, आता बाजारात घेईल ना 10 रुपयाची.
अच्छा, आणि वहिनी, अशा आहे ना, एकट्या दुकट्या नका हिंडत जाऊ.
हा. का हो? काय झालं?
अहो, बिबट्या सुटलाय.
हा का?
आणि नर बिबट्या आहे त्यो.
बर.
आणि त्यो आहे एका मादीच्या शोधात. त्यो म्हणतो, वो मेरी नहीं हो सकती तो किसी और की भी नहीं होने दूंगा.
चांगलंय चांगलंय. अजून काय म्हणतो तुमचा हा मर्द बिबट्या?
वो मुझे नहीं ना मिली, मैं पूरी दुनिया को आग लगा दूंगा.
हा?
हा.
लयच भारी.
त्याच्यामुळे एकट्या दुकट्या हिंडू नका आणि तुमच्या मिस्टरांना बी सांगा, तिकडं कुठं गाचपानात जाऊ नका म्हणून.
हम्म.
काय आहे, ते बिबट्या हे प्रेमभंग झालेला.
हम्म.
हे असे ब्रेकअप झालेल्यांना कळत नाही बाई कोणती आणि गडी माणूस कोणता. उगो व्हायचा बाळू भाऊचा घोळ.
बर बर, सांगते मी त्यांना की इथं अडचणीत जाऊ नका म्हणून. आणि त्यांना ना मी पत्र्यालाच बांधून ठेवते, म्हणजे काही टेन्शनच राहायचं नाही, हाय की नाही?
नाही नाही, पदराला नका बांधू. ते बाळू भाऊ लय चाटळ आहे, घेईन तुमचा पदर ओढून. त्यांना आहे ना खोलीत डांबून ठेवा.
काही बोलता भाऊ भाऊची तुम्ही. चला.
मी येऊ का तुमच्या सोबत?
चला.
मग तुम्हाला सोबत होईल तेवढी.
हा.
काय वांगे लावते पण इथंच दिलं बा टाकून.
हो बाळू भाऊ, काय करताय?
बाळू भाऊ.
काय नाही, वांगे लावून झाले तेव्हा खत टाकलंय.
झालं का लावून सगळं झालं काम उरकलं?
हा.
मोकळे ना आता, फ्री आहे ना?
आता काय, घरी जायचं, जेवायचं आणि आराम करायचं.
घरी जेवायला जायचं नाही आज.
नाही, आपल्याला एक नियोजन करायचंय.
मग काय?
आपण मस्तपैकी कोंबडी भाजून खायचं नियोजन लावू बाळू भाऊ.
हा
हा, आयला बरं आहे मग, चांगलं आहे.
हा.
हा, आम्हाला काय वाटतं, हा आम्हाला काय वाटतं मग तुम्ही आम्हाला जोडीदार व्हा आता.
करा करा करा.
हा,
मी वय
हा
मग आपण मस्त की TTM मध्ये विषय करू ना.
हा
चालतंय ना मग.
हा?
आपण काय करू मग, सरपंचाच्या बांधावर कार्यक्रम करू.
हा,
हा
आता कसं मुद्द्याच.
राईट. मी काय करतो माहिती का, पारू काकू नाही का आपली, त्यांची कोंबडी ना चोरून आणायचा प्रयत्न करतो.
हा हा,
मी मसाले बिसाले त्याला अरेंजमेंट करतो.
आहे का नाही? हा
बरं झालं. मी काय करतो, आपले नाईटीची सोय करतो.
हा, मस्त.
घरी जातो आणि बायकोकडून पैसे आणतो मी क्वार्टरला.
आयला बाळू भाऊ, अजून बायकोकडूनच पैसे घ्यायचे का?
हा, काय होतं, बायकोकडे जर नाही ठेवले ना तर उडून जाते, म्हणून मी तिच्याकडून टायमाच्या टायमाला पाहिजे तेवढेच आणतो, म्हणजे महिनाभर टेन्शन नाही राहत मला.
हा हा,
हा,
बरोबर आहे बरोबर आहे. फक्त असं ना कर बरं का, आम्ही तिथे यायचो आणि तुम्ही तिथून गायब व्हायची.
तुम्ही नियोजन राहून द्या, पक्का एकदम डन आहे विषय.
हा,
तसं काळजी ना करू, पण एक काम कर, कोंबडी आणायला कोण जाणार आहे?
हे काय जाणार आहे.
मी जाणार आहे.
तिथं गेला ना पारू काकू तिथं, तिथं जायचं आणि मला तिथून व्हिडिओ कॉल करायचा. नाही तर गायबान्या ती बॉयलर कोंबडी आणशील गावरान गावरान म्हणून.
हा
गावरानचे पाय काळे असतेत, खरबुडे असतेत आणि बॉयलरचे पांढरे असतेत.
हा
हा, मला व्हिडिओ कॉल कर आणि मी जी सांगन ना तीच टपक्यान उचलायची, निघायचं.
हा,
हा,
चालन
हा हा, चाल.
तुम्ही तेवढं नियोजन लावा पटक्यान, तिकडे जाईल मी इकडे मसाले ते घेऊन.
हा हो, चालतंय चालतंय, या.
चालन, लवकर या बरं का मग.
चला पटकन.
हा, लगेच येतो लगेच येतो.
तशी.
हरभरा, ज्वारी सगळं घेऊन जाते मस्तपैकी आता.
ए बायको, इकडे काय करते तू?
अहो, मी ते व्यवसायाला चालले होते ना, म्हणून मग ज्वारी, हरभरा आणि आपल्या त्या गव्हाच्या ओंब्या घ्यायला आले होते.
हा. असं का?
हा.
बरं झालं, ते नाही त्या बांधाला आहेत का सरपंचाच्या?
हा.
बोर गोळा करून ठेवलेत.
हा.
ते पण नाही.
हा हा.
बरं ऐक ना, जाऊ दे ते 100 रुपये दे ना मला.
हा. 100 रुपये?
हा.
कशाला?
अरे तू दे बाबा, आज ना लय भारी टावखे आणि असा गावरान पद्धतीने मारणार आहे तो आज मी. दे तू.
गावरान पद्धतीने?
हा.
बघ, माझ्याकडे एवढे पैसे नाहीत बाबा.
किती येत?
तर मला पण नाही माहिती.
काय असते ते दी.
हे बघा किती आहेत आता.
90 येत.
हा.
चला, 80च ते आणि 10च ते. असला भारी टाव होणार आहे आज. बरं चल, येऊ की मी?
बरं ऐका, जास्त गचपणात जाऊ नका.
काय? हा.
मी असं ऐकलंय की नर बिबट्या गावात आलाय म्हणून.
नर बिबट्या?
हा.
ए बायको, अरे ते नर असू नाही तर मादी असू, आज मी शिकार करणार म्हणजे करणार, कारण लई दिवसातून चान्स आलेला आहे. आज सोडित नसतो मी ती शिकार. बरं येऊ का मी? आणि तू जा घरी, नाही तर तो नर बिबट्या तुलाच खाईन.
हा. हा हा.
मला नाही राहायची बायको.
हा, मी जाते.
अय, भेटली का रे? भेटली. लई दिवसाची इच्छा दाबून ठेवलेली आहे. आज मी ती पुरी करीत असतो. बरं एक काम कर, व्हिडिओ कॉल कर लवकर. अ, क, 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 क. काय दिसती येड्या ती. वर कर, वर कर. अय्यो, काय डोळे येत. अग ग वा. अय, एक काम कर, पायाला धर आणि वडीत वडीत ना डायरेक्ट आपल्या गिन्नी गावतात आण. मी आलोच तिथं, आज सोडित नसतो तुला मी. हा ठेव ठेव, चल. वा, चला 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 चला.
अरे देवा, अहो अहो, माझ्यात असं काय कमी राहिली होती म्हणून माझ्याकडनंच पैसे घेऊन त्या सटवीला द्यायला निघाले तुम्ही. माझंच नशीब फुटलं. अहो अहो, कुठे निघालात तुम्ही?
ओ गंठन भाऊजी, कुठं?
मी चाललो बादली आणायला.
बादली कशाला?
बादली भर मध काढायचंय.
अगो बाई, एवढा मध?
हा, आपलं तसंच असतं, झटक्यात खटका.
मग मला पण येऊ द्या ना तुमच्यासोबत, मला पण लय आवडतं मध.
चला, तुम्ही खाऊन खाऊन काय तांबे भर मध खात.
हा.
चला.
चला.
ते मध काढण्यात आहे ना, आपला हात कोण नाही धरू शकत. तुम्हाला आग्या मोहळ आवडतं का साधा मोहळ?
मला फक्त मध खायला आवडतो.
हा होय?
हा.
जाऊ दे, साध्या मोहळाचाच खाऊ मग आपण. हा.
हा.
हे जादा घे बरं का लाकडे.
प्रेमे, कोंबडी बांधली ना नीट?
हा. अरे पॅक बांधले चांगले, पाय बांधून ठेवले तिचे, हलणार नाही डुलणार नाही ते आता.
सगळी इथं टाक, बारीक बारीक काडे काडे कर, म्हणजे कसं लगेच पेटायला सोपं जातं. इथं टाक सगळं.
ओके.
अजून काड्या कुठे मोठे बघ.
आहेत ना ना, आहेत ना इथं.
अरे इथं लई येत. हेच घे, हेच घे.
तिकडे कुठं टाक इथं? अरे इथं ही काय मांडलंय मी इथं, मग इथं टाक ना.
अरे इथं एका मोकळ्या पतंगाला करतो.
इथे ठेव इथं.
हे रे, लय जबरदस्त ना पण भाई, टेस्टच लागल भाई.
हा मग कडक एकदम, ते पण गावरान.
राग एकदम.
चांगल्या खाल जाड जाड लाकडे.
मी घेऊ थोडे लाकडं?
नाही नाही, ते शेकायला.
काय चाललंय?
शेकोटे शेकोटे.
अरे काय लाज वाटते का तुम्हाला? एवढं उकडत आहे तिकडून मी आलो, सगळे घामा घोम झालो आणि तुम्ही इथून मला सांगत होय, मी शेकोटी पेटवतो म्हणून. खरं काय ते सांग.
अहो, ते आपलं मासे ना मासे, नदीवर आम्ही मासे पकडणार आहे आणि ते फ्राय करणार आहे.
हा हा, भाजून खायला इथं.
लय मस्त लागते त्याच्या प्रेम.
हा एक नंबर
असं ना?
तुम्हाला खायची का? आणू का?
नाही नको, मी नाही मासे बिसे खात. ते मासे खाऊन झाले हा, ते सगळा कचरा विचरा लांब फेका आणि पहिले ना हे वीज तर विजून टाका, नाही तर त्याचा ना आमचे वावर पेटून.
नाही नाही, मी स्वतः जाते आणि पाणी बी आणतो दोन बाटल्या भरून, ते लगेच टाकून देऊ त्याच्यावर.
नाही नाही नाही. हा
हा
नीट हा?
हा,
नाही काय काळजी करत का?
मी आलो मोटर चालू करून.
हा
आता थांबले असते मासे खायला.
नाही नको, खा तुम्हीच खा.
कशाला थांबले असते बाकांनी पासून. तुला काय अक्कल आहे का? मुस्कळ आणू का तुझं? गप जाते तर जाऊन दे ना.
ठीक, कर गोळा.
बरं गंठन भाऊजी, सगळं झालं आता मधबीत खाऊन, पण मला आहे ना वॉशरूमला जायचं होतं.
हा
वॉशरूम कुठे आहे इथं?
वॉशरूम? वॉशरूम म्हणजे?
अहो वॉशरूम म्हणजे बाथरूम, बाथरूम.
हाय का? अहो सुजाताबाई सकाळी घरूनच आंघोळ करून यायचं नाही, इथं कुठं बाथरूम शोधायचं आंघोळीला?
गंठन भाऊजी कसं सांगू तुम्हाला, मला आंघोळ नाही करायची, मला आहे ना याला जायचंय.
हा होय.
हा.
हा मग एक काम करा, तुम्ही जा त्या ज्वारीत, मी इकडं तोंड करून उभा राहतो, व्हा मोकळ.
इकडं?
हा मग
इकडं कसं जायचं हो?
असं जायचं, ते असं झालं मध्ये करायचं आणि जायचं मधून.
बघा ना कुठं बाथरूम असलं तर.
इथं कायचं बाथरूम?
इकडंच जावं लागेल का?
हा जा ज्वारीत.
बरं थांबा इथंच, आले मी.
हा
तुम्ही तिकडे बघा, जाते मी.
तुम्ही जाता आधी, मग करतो तिकडं तोंड.
हा जाऊ का?
हा.
जाते.
आईला हे सरपंच ना कवा टपकन राहणार, त्यापेक्षा आपलं एक काम करा, चला आतमध्ये जाऊन कार्यक्रम करू.
काय भानगडे ह्या ज्वारीत का गेलेत?
काय चाललंय गंठन इकडं?
काय नाही.
काय नाही मग काय करतो?
ते मोहळा घालायला आलतो.
मोळ व्हायला आलता होय?
हा.
मी म्हणलं काय हवामानाचा अंदाज काढतो काय?
नाही नाही नाही.
वल्ल घ्या का?
हा हा, एक भलं मोठं आहे, थोड्या वेळाने करतो तेच कांड जरा.
लय उंचावर नको जावा घ्यायचे हात म्हणून.
नाही नाही.
एक काम कर ना, मोटर चालू करू ना आपण.
चला.
चल.
काय वेळ झालाय, करतात काय नेमकं? सुजाता इथं?
चला, लय भारी मज्जा आली. अका का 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 का.
अगो बाई, हे
अयो.
मुर्दा बसवला माझ्या नवऱ्याचा. ह्याच्यासाठी इकडे यायचं होतं तुम्हाला, तरी म्हणत होते जाऊ नका कुठं.
अरे अरे तसं काही नाही.
हा? तसं काही नाही? आणि मग ह्या इथं काय करतायत?
आता मला काय माहिती ना काय करतात.
मला काय माहिती? पहिले ह्या बाहेर आले तर तुम्ही बाहेर आलेत काय? भानगड काय तुमची ते सांगा पहिले मला.
अरे भानगड काय नाही, तो काहीतरी तो गैरसमज.
काय तू आत्वा माझ्यात काय कमी राहिली होती म्हणून तुम्ही या सर्टिफिकेट आले तिकडं?
अरे
हा? अहो माझ्याकडनं पैसे घेऊन तुम्ही इथं हे असले लफडे करायला येते होय?
अरे ऐक ना, तसं काहीच नाही.
असं कसं ऐकू तुमचं मी? माझ्याच अशी फुटलं मेलीचं, तुमच्यावर भरोसा ठेवला आणि तुम्ही इथं हे असले लफडे करायला आले.
अरे तसं काही नाही बा.
काय तसं काही नाही? हा, माझ्याकडनं पैसे घेऊन हे असले
आयला.
अरे काय झालं बाळू?
लफडे.
हा, अरे तिकडे मोटर चालू करायला गेलो, काय मोठ्याने आवाज? हा.
आता काय?
अहो काय सरपंच, हा हे असले तुमचे नोकर.
काय झालं काय?
माझ्याकडनं पैसे घेऊन आज काय बोलतायत, चांगला टावके गावरान माल आहे आणि हे या ज्वारीत आलेत म्हणून मी यांच्या माग माग आले, तर ह्यांच्या माग ह्या सुजाताबाई पण. हा आता मला सांगा हे लफडं काय यांचं?
अहो सरपंच तसं काहीच नाही. मी इथं आलो आणि मी मग माई हे काढली आणि मी इकडं तिकडं बाई आलं, म्हणलं आज सरपंच येतात बघायला, म्हणून म्हणलं चला जवारीत जावा आणि आपला कार्यक्रम उरकून बाहेर निघाव.
हा.
आता मला काय माहिती ही माया माग आहे आणि ही इथं आलेली आहे.
चांगलाच कार्यक्रम उरकिवला तो आणि.
खरंच पद्मा सरपंच.
<clears throat> आम्ही मध व्हायला आलतो ना, तर ह्या पण माझ्या बरोबर होत्या.
हा. मग
यांना वॉशरूमला जायचं होतं म्हणून ते आतमध्ये गेले. मी तर थांबलो होतो, तुम्ही म्हणले चल, मग मी तुमच्या बरोबर आलो.
आता कळालं का वहिनी? त्याला हे बघा काय झालंय सांगतो. मी आलो ना त्यावेळेस गंठन इथं उभा होता.
हा.
मीच त्याला मोटर चालू करायला घेऊन गेलो आणि बरोबर आहे, मग त्या त्या टाइमला स्वच्छताबाई आत होत्या आणि हे येडं आलं दारू प्यायला आणि ती बी नेमकं आत गेलं
हा.
हा.
आणि नेमकं तुम्ही आले आणि ह्यो सारा गोंधळ झाला.
अहो पण ज्यावेळेस हे पैसे मागायला आले ना तेव्हा कोणाच तरी फोन आला होता यांना आणि नंतर व्हिडिओ कॉल पण केला होता.
ए काय आता व्हिडिओ कॉल?
गावरान माल.
तुला अजून तुझ्या डोक्यात गावरान मालाच आहे का?
आहे का बघितलं का?
अहो म्हणजे कोंबडी. त्या प्रेम्यान कामल्या तिकडे सरपंच गोळा करीत होते, त्यांना म्हणलं मी आलो तर हे घेऊन, म्हणून मी न्यायला आलतो. एक खिशात आणि एक मारून चाललो होतो.
बघितलं का उषा वहिनी, नको ते बोलून घेतलं तुम्ही मला.
अहो आता मी तरी काय करणार? हे व्हिडिओ कॉल मध्ये म्हणत होते लय भारी डोळे आहेत तिचे, तिच्या तंगड्या बघा हे असलं. आता
कोंबडीचं वर्णन करीत होतो बायको मी, लय गुबगुबीत पाय आहेत, लय भारी डोळे आहेत. मग एक मुक्का घातला त्या कोंबडीचा.
बघा आता बघा.
ए किती घाणेरडे रे कोंबडीचे मुखे घ्यापर्यंत त्याच्यावर कमल्यान प्रेम आहे तिकडे लाकडं गोळा करत होते आणि काय.
अहो लयच भारी होती दिसायला. मग ते चाललं होतं, आम्हाला कोंबडी भाजून खायची होती.
काय कोंबडी भाजी चांगला भाजीला वहिनी मी तुला. एक काम कर आता, जा त्यांना घरी घेऊन.
हा.
हो जा घेऊन जाईन कुठं ये.
चला.
चल ते 90 रुपये देतो तो आम्हाला.
90 नाही आता 180 घेणार आहे मी.
हा देतो बाबा, चल घरी.
एक काम कर तू यांना घरी नेऊन सोड आता.
हा.
बसला मावळ वलीत.
तुम्ही काय गेले होते मला सोडून?
मग काय आत येऊन सांगायचं का तुम्हाला?
मग ते सरपंचाला सांगायचं ना मी आतमध्ये नंतर येतो.
आज कसं सांग, सरपंच आले असते आत डोकायला. मग चला तुम्हाला मध खाऊ घालतो इकडं मग.
चला. हा, काय अवघड आहे बाबा.